ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. रक्षण मिळो, पोषण मिळो, आमच्या कार्यात प्रगती मिळो, कार्य सफल होवो, कधीही गैरसमज ना होवो. सर्वांचं स्वागत. मी अजय जोगळेकर, ध्यान शिक्षक. आज आपण करणार आहोत self reflective meditation. Self reflection म्हणजे असं समजा की आपलं मन हा आहे आरसा. तेव्हा आपण आरशात न्याहाळताना काय करतो बरं? तेव्हा आरशाच्या समोर उभं राहतो आणि फक्त पाहतो, बरोबर? तेव्हा याच टेक्निकचा प्रयोग आजच्या मेडिटेशनमध्ये आपण करणार आहोत. डोळे बंद करून शांत निवांत वातावरणात बसायचं आहे. मांडी घालून बसू शकता किंवा मांडी घालून बसण्यात अडचण असेल तर जमिनीवर पाय ठेवून खुर्चीवरती सुद्धा बसू शकता. बैठक स्थिर असावी, पाठीचा कणा सरळ, मान सरळ, डोळे अलगद बंद, दोन्ही पायात थोडं अंतर ठेवून पाय व्यवस्थित टेकलेले, वजन बॅलन्स दोन्हीकडे अशा प्रकारे बसावं. बैठकीमध्ये स्थिरता असावी म्हणजे ध्यानाकडे लक्ष लागेल. आणि या सेल्फ रिफ्लेक्शन या मेडिटेशनमध्ये आपण काय करणार आहोत तर काही प्रश्न आपण विचारू आणि प्रश्न विचारून त्याची उत्तरं अजिबात द्यायची नाहीत किंवा शोधायची नाहीत. प्रश्न विचारून सोडून द्यायचं. जसं आपला मन आरसा आहे, त्या आरशात आपल्याला फक्त पाहायचं आहे की काय उमटतंय, काय भाव विश्व तयार होत आहे, काय समोर येत आहे, ते पाहणं ह्यावरती आपल्याला फोकस करायचा आहे.
ठीक आहे, तेव्हा चला सुरू करूया. डोळे अलगद बंद करा. संपूर्ण लक्ष सूचनांकडे. श्वास कसा येतो, श्वास कसा जातो पाहायचं आहे. आपोआप चालू दे. येताना कुठे कुठे स्पर्श करतो, आपल्या नासिकांवर लक्ष येऊ दे. मनाचं लक्ष आपल्या नासिकांवर. येताना श्वास कुठे कुठे स्पर्श करतो, जाताना श्वास कुठे कुठे स्पर्श करतो, फक्त पहा. एक मिनिट संपूर्ण सायलेन्स. पुढचे काही श्वास फक्त पहा. श्वासाचा स्पर्श अनुभव करा. नासिकांपासून ते नाभीपर्यंत ही आपल्या श्वासाची रिजन आहे, एरिया आहे. श्वास इथे संचरित होत आहे. प्राण अर्थात ऑक्सिजन प्रवेश करतो आणि अपान अर्थात कार्बन डायऑक्साईड आपण विलीन करतो. या संपूर्ण श्वसन क्रियेकडे जी आपोआप चालू आहे, मन पूर्णतः यावर आणूया. माझ्या आयुष्यात चांगलं काय आहे प्रश्न विचारूया आणि सोडून देऊ. श्वासावरती लक्ष. माझ्या आयुष्यात चांगलं काय आहे? माझ्या आयुष्यात चांगलं काय आहे? जे मनामध्ये दिसत आहे, प्रकट होत आहे, ते फक्त आणि फक्त पाहायचं आहे. यात सगळ्या घटना, लोक, व्यक्तिरेखा, जीवनातील गोष्टी, जे जे म्हणून आपल्याला चांगलं वाटतं ते ते प्रतिबिंबित होऊ द्या, दिसू द्या.
फारच छान. चांगलं पाहू, चांगल्यावरती रिफ्लेक्ट करू. चांगलं दिसेल तेव्हा चांगलं वाढेल, हा सृष्टीचा नियम आहे. अशा प्रकारे प्रश्न विचारत राहू आणि जीवनात चांगलं काय आहे याचं अधूनमधून दर्शन करत राहू. पुढचा प्रश्न, संपूर्ण लक्ष श्वासाकडे. श्वास येतो आहे आणि जातो आहे. आपोआप चालू असलेल्या श्वासाबरोबर पहा शरीराची आपोआप हालचाल सुद्धा होते. छाती, पोट यामध्ये श्वास येतो आणि जातो तेव्हा शरीराची नैसर्गिक हालचाल होते, तिथे लक्ष. श्वासाचा संचार कसा होतो तिथे लक्ष. माझ्या आयुष्यात काय चांगलं नाही, माझ्या आयुष्यात काय चांगलं नाही, मनामध्ये काय तरंगत आहे, काय व्यक्त होत आहे, तिथे फक्त लक्ष द्यायचं. हे मेडिटेशन ऑब्झर्वेशन अर्थात पाहणं या प्रकारात मोडतं. शोधायचं नाही, आठवायचं नाही, फक्त प्रश्न विचारून सोडून द्या. माझ्या आयुष्यात काय चांगलं नाही, माझ्या आयुष्यात काय चांगलं नाही. जे काही चांगलं नाही, घटना, व्यक्तिरेखा, जीवनातील काही गोष्टी, प्रसंग आपोआप वर येऊ द्या, त्या फक्त पहा, निरपेक्ष, त्याला काहीच नाव ठेवू न देता फक्त पहा. दुःख असेल, त्रास असेल, कष्ट असतील, जे काही चांगलं नाही या सदरात आपल्या लेखी मोडतं ते सगळं काही त्याचं दर्शन करा मनाच्या आरशामध्ये. असं का करायचं? चांगलं नाही ते का बरं पाहायचं? असं केल्याने जे चांगलं नाही त्याविषयी सुद्धा आकस, तीव्रता ही कमी होईल आणि त्यामुळे ते बदलण्याचा मार्ग हा प्रवाही होईल. सृष्टीचा नियम आहे, सर्व काही परिवर्तनीय. जे चांगलं नाही ते सुद्धा कायमस्वरूपी नाही, ते सुद्धा वाहून जाईल. आपण फक्त पाहतो आहे काय चांगलं नाही आणि हा सृष्टीचा नियम जाणतो आहे की हे वाहून जाईल, हे निघून जाईल. फार छान. संपूर्ण लक्ष श्वासाकडे. श्वास कसा येतो, कसा जातो. पुढचा प्रश्न विचारूया, माझ्या लाईफमध्ये, माझ्या आयुष्यात महत्वाचं काय आहे? सर्वात महत्वाचं काय आहे माझ्या आयुष्यात, माझ्यासाठी महत्वाचं काय आहे? फक्त प्रश्न विचारून सोडायचा आहे. मनामध्ये प्रकट होऊ द्या, काय महत्वाचं आहे माझ्यासाठी, काय महत्वाचं आहे. जे प्रकट होतं आहे ते फक्त पाहायचं आहे. माझ्यासाठी काय महत्वाचं आहे, माझ्या आयुष्यात काय महत्वाचं आहे. शोधायचं नाही, विचार करायचा नाही, फक्त पाहायचं. मन तो अपना दर्पण है, क्या क्या रंग दिखाए. फक्त पाहूया. फारच छान. असा प्रश्न विचारल्याने काय होईल? आपला फोकस हा नेहमी जे महत्वाचं आहे त्याकडे राहील. बऱ्याचदा विनाकारण फोकस शिफ्ट होतो.
जे महत्वाचं नाही, आपण रागावर स्वार होतो, द्वेषावर स्वार होतो, इगोवर स्वार होतो आणि जे महत्वाचं नाही तिथे भरकटतं आयुष्य, आपला वेळ फुकट जातो, जे नको ते येऊन बसतं. हा प्रश्न विचारून या प्रकारे रिफ्लेक्ट केल्याने आपण नेहमी फोकस्ड राहू. पुढचा प्रश्न, असं मी काय करतो आहे जे मी करायला नको? शोधू नका, विचार करू नका, फक्त पहा. मन नावाच्या आरशामध्ये काय दिसत आहे? असं मी काय करायला, असं मी काय करतो आहे जे मी करायला नको? असं मी काय करतो आहे जे मी करायला नको? फॅमिली, करिअर, शरीर ही ठळक ठळक विषय आपल्या आयुष्यातले. शरीर म्हणजे आरोग्य, फॅमिली आपल्या जीवनातील प्रिय व्यक्ती आणि करिअर ज्यामुळे आपले खर्च भागतात, जीवनात प्रगती होते, हौशी मौजी आपण करू शकतो. असं मी काय करतो आहे जे मी करायला नको? फक्त पहा, जाणवू दे, दिसू दे, काही हरकत नाही. आपण मनुष्य आहोत. चांगलं वाईट साधक बाधक घडत असतं. कधी कधी मनाचे गुलाम असतो, प्रलोभनांना बळी पडतो, असा काही गोष्टी करत असतो जे करायला नको. फक्त जाण येऊ दे. जाण आणल्याने काय होईल? अजून चांगलं करण्याचा और बेहतर बनने का मार्ग तयार होगा. अजून आपण चांगले होऊ, योग्य होऊ, कुशल होऊ. फारच छान.
अजून एक प्रश्न, असं मी काय करत नाही जे मी करायला पाहिजे? पहा, मनाच्या आरशामध्ये पहा, असं मी काय करत नाही जे मी करायला पाहिजे? आपण ज्या लाईफमध्ये आहोत, एक स्टुडंट म्हणून, पॅरेंट म्हणून, वेगवेगळे रोल्स आपले आहेत आणि हे रोल्स अदा करत असताना एक मुलगा मुलगी म्हणून आई वडिलांबरोबर नातं असतं, आपल्या मुलांबरोबर नातं असतं, काही उद्देश आपण घेतली असतात या दृष्टीने नातं असतं, आपल्या शरीराशी आपलं नातं असतं. असं मी काय करत नाही जे मी करायला पाहिजे? बहुत खूब थोडा वेळाकरता आपण सुंदर असं मेडिटेशन केलं. सेल्फ रिफ्लेक्टिंग एक्सरसाइज असं याला म्हणतात. लिंक तुमच्यापाशी आहे, अधूनमधून लिंक ऑन करा, थोडा वेळ निवांत बसा. काही दिवसानंतर पुन्हा हे मेडिटेशन कराल तेव्हा नवीन वाटेल, रिपिटेशन वाटणार नाही, कारण वेळ हा पुढे पुढे जात असतो. फार छान. हळूहळू डोळे उघडूया. ही मेडिटेटिव्ह स्टेट आहे. बाहेर येताना सुद्धा हळूहळू या. हातापायाची बोटं हलवा, थोडी मान हलवू शकता डावीकडे उजवीकडे. एकदम उठून उभे राहू नका. व्हेरी गुड, फार छान, फार छान वाटलं. धन्यवाद. Thank you very much.